ठाकरेंच्या या युवसैनिकाने के पी पाटलांची सभा गाजवली तेव्हा हा शिंदेंचा आमदार रात्रीच्या अंधारात चड्ड्यावर करून पळून गेला आता मशाल अशी पेटवा की शिंदेंच्या उमेदवाराच्या बुडाखाली आग लागली पाहिजे मला कळते इथला आमदार गुवाहाटीला गेला तेव्हा त्यांना चोप दिलाय राधानगरी विधानसभा मतदारसंघात रणजित बागल यांचं तुफान कॉमेडी भाषण नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकोनं क्लिक करा नाव प्रकाश चुकून पडलं अंधार पाहिजे होत गडी रात्रीच्या अंधारात चड्यावर करून पळून गेले आणि मला कळलं गुवाहाटीत भांडण झालं यांना चोप दिला तिथं गडी वरतून अजून आव आणतो असा जणू युग पुरुषाचा अवतार असल्याचा आव आणतो ही तर खर तर सर्व पित्री आमोशाला जलमल मी सांगतो तुम्हाला ही जगदंबे तुळजा भवानी आई मशाल अशी पेटवा की पुढच्या गद्दाराच्या बुडाला आग लागली पाहिजे मला पक्षाने आपल्या मतदारसंघामध्ये पाठवलेला आहे या गद्दाराला तुम्ही जे काही गाडायचं कार्यक्रम लावलाय त्याच्यामध्ये चार पाट्या मीही टाकाव्या असं पक्षाला वाटतय आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्या मतदारसंघामध्ये आलोय ही लोक जी फुटून गेलेली गद्दार लोक म्हणतात आमचे दखल तीस चाळीस देशांनी घेतली उद्धव ठाकरे साहेबांनी केलेल्या प्रामाणिक कार्याची दखल ही संबंध देशाने घेतली गेली आणि हे लबाड सांगतात की आमच्या फुटीची दखल कुणी घेतली ती चाळीस देशांनी घेतली घेतली बी असेल देश बी ह्यांच्या मतदारसंघ एवढंच असतील मतदारसंघामधून चाळीस मधील अजून एक तुमच्यातला आमदार देखील पळून गेला म्हणून काय त्याचं नाव प्रकाश प्रकाश आंबेडकर खर तर ह्यांचं नाव प्रकाश चुकून पडलं अंधार पाहिजे होत कारण कर चड्यावर करून पळून गेले ज्या पक्ष प्रमुखांनी तुम्हाला बोलावून तिकीट दिलं ज्या पक्ष प्रमुखांनी तुम्हाला पोटच्या लेकरापेक्षा जास्त सांभाळलं ज्या पक्ष प्रमुखांनी कायम तुमचा मुख्यमंत्री असताना आमदार म्हणून नाही त्या गोष्टी सहन केल्या पक्ष पक्षप्रमुखांना ऐनवेळी आजारी असताना झोपेत गळा कापण्याचं काम तुम्ही केलं निदान तुम्हाला मतदारांचा तरी सन्मान ठेवायचा हवा होता ह्यांचं काम जोकरा जोकरासारखं झालं एकदा ते छत्री घेऊन यायचं बाहेर लोकांपुढे गोल गोल छत्री फिरवायची त्या पात्रातून माग यायचं लगेच टी शर्ट आणि चट्टी घालून बारकी सायकल फिरवत यायचं वेगवेगळे वेग कला आविष्कार दाखवायचे आणि मला कळलं गुवाहाटीत भांडण झालं यांना चोप दिला तिथं खरं <्याँगा> आहे <था>। ना <्याँगा> <्याँगा> म्हणजे ही तर खरं मतदारसंघासाठी लाजुरवाणी गोष्ट आहे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे जाईल तिथं माती खालणाऱ्या माणसाला तुम्ही आता मातीत घाला मला बरच अब्जावधी रुपयाची जमीन खरेदी केली सगळीकडे उतारा देखील आला म्हणे यांचा म्हणजे तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून तुमच्या या दोन तीन मतदारसंघाचा लोकल मिनी आदानीच झाला म्हणायचं खऱ्या अर्थानं आज विचार केला तरी विकासाच्या बाता मारतात हजारो कोटी विकासाचा निधी आणला एक रांजण असत बघा त्याला खालून भोक असत वरून किती पण पाणी सगळं पाणी जात दुसरीकड तस ह्यांच्या रांजणाला टक्केवारीच भोक आहे वरून कितीही निधी होता पाणी दुसरीकडे जिरपतय आणि गडी वरतून अजून आव आणतो असा की साधू युगपुरुषाचा अवतार असल्याचा आणि आज तालुक्यामध्ये तुम्ही विकास कामाच्या गप्पा मारता खर तर तुम्हाला सांगतो जनतेचा मूड असा आहे तुम्ही एक विकासाच काम कमी करा एक तुम्ही खऱ्या अर्थाने आमच्या तुम्ही दिलेला मत पाच वर्ष तो माणूस त्याच पक्षात राहू शकत नसेल तर मला एक विचारायचा काळात तरी तो तुमच्या मताशी कसा करणार नाही हे सांगा माझं तरी एकनाथ शिंदेला सुद्धा आव्हान आहे तुम्ही जपून राहावा ह्या माणसासोबत हा रडून रडून डोळा सुजवतो स्पिरिट डोळ्यात वतो डोळ्यातून ठेव काढतो परंतु हा कुणाशी गद्दारी करेल काही नियम नाही उद्या जागा कमी पडल्या तर एकनाथ शिंदेच्या पालावरून देवेंद्र फडणवीस या पालावर जायला ह्याला दोन मिनिट सुद्धा लागणार नाही चला तिकडे जाऊ आणि मंत्रीपद वगैरे सब झूट आहे सरकारज यांचे येणार नाही त्यामुळे हे तर आमदार होणारच नाही महाविकास आघाडीचं सरकार येतंय लोकांना शरद चंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या राहुलजींच्या विचारांवर खऱ्या अर्थाने जायचंय इतक्या दिवस महाराष्ट्र लुटून खाल्ला हजारो कोटीच्या गप्पा मारतात अरे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात बदलापुरात खऱ्या अर्थाने बलात्कार झालेली आमची लाडकी बहीण नव्हती का महाराष्ट्रामध्ये आज दररोज तीन तीन ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो लाज वाटते का तुम्हाला महाराष्ट्राचं सरकार चालवता तुम्ही आणि इथं येऊन पोस्टरवर बाता आणतात आमदाराच आम्दार काम फक्त एकच जाऊ तिथं खाऊ काही लोक जातात तिथं स्वतःची छाप सोडतात केपी पाटील साहेब तुम्ही या गावात आला नवीन चार लोक असली तर तुम्ही त्यांच्याशी विनम्रतेनं वागलात हात जोडले त्यांना नमस्कार चमत्कार केला तर त्यांच्यामध्ये तुमची छाप पडते परंतु हा उमेदवार हा आमदार वेगळाच आहे तो स्वतःची चित्र बनवत नाही जाईल तिथं स्वतःचा उतारा तयार करतोय चांगली आठ दहा गावची रेशन कार्ड ह्याच्या नावावर असतील माझं तर स्पष्ट मत आहे एकदा जनधन योजनेत सुद्धा चेक करावा लागेल टक्केवारीची एवढी सवय आहे की मोदीच सुद्धा तीन हजार सोडत नसल मला तर आणि आता पन्नास खोक्यातला थोडासा भोग पाडल खोक्याला आता थोडं थोड जिरपाय चालू होईल तुमचंच आहे काळजी करू नका सोडू तर अजिबात नका गावातच थांबा मधल्या मतदानाच्या आदल्या दिवशी उशीर पर्यंत थांबा घेतल्याशिवाय जाऊ नका आपलं आपलं छानून आपलाच कार्यक्रम त्यांनी लावलाय अशा लोकांचा गपचिप कार्यक्रम लावा मतदानाच्या खोकड्याच्या आत गेल्यावर मशीन असते तिथं काय केलंय तुम्ही कुणाला देवेंद्राला सुद्धा कळत नाही गपचिप जावा आपलं मशालीचं जा बटन दाबा चिन्ह मशालाय आई अंबाबाईचा प्रसाद आहे हा ही जगदंबेची तुळजा भवानी यायची मशाल अशी पेटवा की पुढच्या गद्दाराच्या बुडाला आग लागली पाहिजे त्यांचा शेर भरलाय सगळ्या सोबत गद्दारी करा परंतु प्रामाणिक असलेल्या सोबत तुम्ही गद्दारी केली एवढच काय द्या दोन तीन तालुक्यानं तुम्हाला आमदार केलं त्या मत टाकणाऱ्या जनतेसोबत सुद्धा तुम्ही गद्दारी केली माझं प्रामा तर प्रामाणिक मत आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो ही लोक राजकारणातून पडली तर पाहिजेतच पण वेळ अशी आणा असा पराभव करा कि तुन आशाडी की राजकारणातून संन्यास घेऊन आषाढी कार्तिकी मागी एकादशीला ही लोक टाळ चिपळ्या घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटात दिसले पाहिजे हा रोष काय माझा उमेदवारावर आहे म्हणून नाही त्याचा काही माझा शेजाऱ्या बांधाला बांध नाही परंतु गद्दारी हा जो कलंक किती जरी तुम्हाला सांगतो देवचा साबण आणला आणि जरी साबण आणला तरी त्याच्या तोंडावरचा कलंक पुसणार नाही यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऑकोनवर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद